चार्ली चाप्लिनने केली मुकअभिनयातून मतदान जनजागृती. आपल्या मुकअभिनयाने अवघ्या जगाला भुरळ घालणारे चार्ली चॅपलिन यांची भूमिका जिवंत ठेवण्यासाठी ज्युनियर चार्ली फाउंडेशनचे कलाकार सोमनाथ स्वभावाने व समाजसेवक सुमित पंडित यांनी लोकसभा 2024 सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाचा टक्का 100% वाढवण्यासाठी छत्रपती संभाजीनगरचे ज्युनियर चार्ली सोमनाथ स्वभावने आणि सुमित पंडित यांनी चंग बांधलाय. महाराष्ट्रभर फिरत आतापर्यंत त्यांनी मुंबई, पुणे, बीड, संभाजीनगर जिल्ह्यातील विविध ठिकाणी जाऊन दिवसभर शहरांमधील वेगवेगळ्या ठिकाणी मूकअभिनयातून लोकसभा निवडणुकीत नागरिकांनी मतदान करण्याचं आवाहन केलंय. चार्लीची हुबेहूब व्यक्तिरेखा साकारणाऱ्या या ज्युनियर चार्लीला नागरिकांनी भरभरून प्रतिसादही दिला. काहीही करा पण मतदान चुकवू नका, सुट्टी आहे म्हणून गावाला जाऊ नका, बाहेरगावी असणाऱ्यांनी पोस्टलद्वारे मतदान करा असं म्हणत हात जोडून विनंती करत या ज्युनियर चार्ली फाउंडेशन व सुलक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर मतदान जनजागृती अभियानाला सुरुवात केली आहे. त्यांच्या या जनजागृती मोहिमेला पंचक्रोशीतील नागरिकांचाही मोठा प्रतिसाद मिळतोय.